नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कर्मचाऱ्यांनी दिला नाही दिव्यांगाचा पुरावा, वैश्विक ओळखपत्र न दिल्याने वाढला संशय. 540पैकी 73 शिक्षकांनी दिले UDID card. शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांनी UDID ओळखपत्र वैश्विक सादर करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले. मात्र जिल्ह्यातील बहुतांश दिव्यांग कर्मचाऱ्यांनी अद्याप आपले UDID card सादर केले नाही. त्यामुळे बोगस दिव्यांगत्वाबद्दल संशय बळावल्याची चर्चा वाढली आहे. दरम्यान मेहकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत असलेल्या 540पैकी 73 शिक्षकांनी हे वैश्विक ओळखपत्र सादर केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शासकीय सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना बदली प्रक्रियेत दिव्यांग असल्याचा विशेष लाभ मिळतो. वाहन भत्ता, टॅक्समध्ये सवलत, पदोन्नती, जोखमीच्या कामापासून सुटका असे विविध लाभ मिळतात. दिव्यांग असल्याने त्यांना हे लाभ मिळण्याची सुविधा शासनाने उपलब्ध करून दिली आहे. परंतु अनेकांनी दिव्यांग असल्याचे बोगस प्रमाणपत्र मिळवून सरकारी सेवेचा लाभ घेतल्याची चर्चा आहे. बोगस दिव्यांगांचा पर्दाफाश करण्यासाठीच UDID card शासनाने आपले आणले आहे. दिव्यांग असल्याचा लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना वैश्विक ओळखपत्र UDID card सादर करण्याची सक्ती करण्यात आली आहे. दिव्यांग असल्याचा पुरावा म्हणून हे कार्ड द्यावे लागते. त्याची पडताळणी जिल्हा शल्यचिकित्सकाकडून केली जाते. खरे दिव्यांग असतील तर त्यांना ते मिळणार आहेच, परंतु तपासणीदरम्यान आपला बोगसपणा उघड होऊ नये म्हणून UDID card घेण्यासाठी बोगस दिव्यांग शिक्षकांसह विविध खात्यातील कर्मचारी पुढे येण्यास घाबरत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. जिल्हा परिषद अंतर्गत काम करणाऱ्या शिक्षकांनी दिव्यांग वैश्विक ओळखपत्र सादर केले. मात्र नोकरीमध्ये किती लोकांनी दिव्यांग म्हणून लाभ घेतला व ओळखपत्र किती जणांनी सादर केले याची पडताळणी सुरू आहे. दिव्यांगाच्या आधारावर टाळली कामे. मेहकर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभागात जिल्हा परिषद 541 शिक्षक कार्यरत आहेत. काही शिक्षकांनी निवडणूक कामकाजावेळी दिव्यांग असल्याचा आधार घेत नियुक्ती टाळली होती. बदलीमध्ये संवर्ग 1 म्हणून मोक्याची जागा घेतली, वाहन भत्ता मिळवला. मात्र जेव्हा पडताळणी करण्यात आली तेव्हा त्यांच्याकडून वैश्विक दिव्यांग ओळखपत्र मागितले गेले. 73 शिक्षकांनीच हे प्रमाणपत्र सादर केले आहे. मग त्यांनी का घेतला नाही भत्ता? विशेष म्हणजे मेहकर तालुक्यातील 25 शिक्षकांनी वाहन भत्ता घेतला. यापैकी 20 शिक्षकांनी शिक्षण विभागाला UDID म्हणजेच वैश्विक दिव्यांग ओळखपत्र सादर केले. 5 शिक्षकांनी ते सादर केले नाही. त्यांनी मुभा मागितली आहे. UDID ओळखपत्र असलेल्या शिक्षकांनी वाहन भत्ता का घेतला नाही हा संशोधनाचा विषय आहे. तर बदली प्रक्रियेमध्ये व निवडणुकीच्या कामकाजामध्ये किती शिक्षकांनी दिव्यांग असल्याचे कारण दाखवत लाभ मिळवून घेतला हे पाहणेही गरजेचे आहे.
पडताळणीची धास्ती. जिल्हा परिषद शिक्षण विभागाने शिक्षकांचे दिव्यांग UDID card म्हणजेच वैश्विक दिव्यांग ओळखपत्र मागितले होते. हे कार्ड दिव्यांग असल्याचा पुरावा आहे. काही शिक्षकांनी दिव्यांग असल्याचा लाभ घेतला, मात्र वैश्विक ओळखपत्र देण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी पळ काढल्याचे बोलले जात आहे. वैश्विक प्रमाणपत्र न देणाऱ्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. किती बोगस लोकांनी लाभ लाटला तसेच शासनाला लुबाडले याची माहिती शिक्षण विभागाकडून घेतली जात आहे. कार्ड न देणाऱ्यांचे लाभ बंद करा, सीईओचे आदेश. जिल्हा परिषद अंतर्गत नोकरीत असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांनी दिव्यांगाला मिळणाऱ्या विविध सवलतीचा लाभ घेतला आहे. मात्र वैश्विक दिव्यांग ओळखपत्र सादर केले नाही. अशांचा लाभ त्वरित बंद करा, असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी दिले आहेत. वैश्विक ओळखपत्र सादर न केलेल्या नोकरदारावर कोणती कारवाई होते याकडे खऱ्या दिव्यांगासोबतच जनतेचे लक्ष लागले आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. न्यायालयाने शासनाला मागितला दिव्यांग पडताळणीचा अहवाल. 27 जानेवारीची मुदत, सर्व विभागांना तातडीचे आदेश. अहिल्यानगर, मुंबई उच्च न्यायालयाने राज्य शासनाकडे दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय योजनांचा लाभ घेणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे दिव्यांगत्व व त्यांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्र पडताळणीचा अहवाल मागितला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार दिव्यांग कल्याण विभागाने राज्यातील विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच महापालिका आयुक्तांना 27 जानेवारीपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दिव्यांग कल्याण विभागाने 9 ऑक्टोबर 2025 रोजी दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी यांचे दिव्यांगत्व प्रमाणपत्राची पडताळणी करून त्याबाबतचा अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या आदेशानुसार विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या दिव्यांगत्वाची पडताळणी करण्याबाबत संबंधित कार्यालयाकडून आदेश काढण्यात आले होते. याच अनुषंगाने न्यायालयात दाखल याचिकेवरील 22 जानेवारी रोजी झालेल्या सुनावणीदरम्यान ठराविक जिल्ह्यातून प्राप्त झालेल्या माहितीचा शासनाने गोषवारा सादर केला होता. यावेळी न्यायालयाने दिव्यांग पडताळणीचा अहवाल सादर करण्याचे आदेश शासनाला दिले आहे. शासनाला 29 जानेवारी रोजी न्यायालयात माहिती सादर करावयाची आहे. त्यामुळे सर्व विभागांना ही माहिती 27 जानेवारीपर्यंत सादर करावी लागणार आहे.
कार्यालयामधील एकूण दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या, पडताळणी करण्यात आलेल्याची संख्या, पडताळणीअंती दिव्यांगत्व प्रमाणपत्र 40 टक्क्यांपेक्षा कमी आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियमानुसार करण्यात आलेली कार्यवाही असा 22 जानेवारी 2026 पर्यंतची सद्य स्थितीबाबतचा अहवाल दिव्यांग कल्याण विभागाला सादर करायचा आहे. धन्यवाद.